बीड नगरपालिका निवडणुकीत उतरलेल्या एमआयएमकडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. बीड शहरातील विविध धार्मिक ठिकाणांना भेटी देत शहरातील विविध मार्गावरून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली शहरातील बशीरगंज चौक येथे आल्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी बोलताना पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेख शफीक यांनी बीड शहराचा विकास हाच आमच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा असल्याचं सांगितलं. तसेच बीडमध्ये खासदार ओवेसी यांच्यासह इतर महत्त्वाच्या नेत्यांच्या सभा देखील होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बीडमध्ये काही जातीयवादी पक्षांकडून निवडणुकीला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला जातो आहे, परंतु बीड शहरातील जनता सुजाण आहे, ते एमआयएम सोबतच राहतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
पाठीमागच्या वेळी जो प्रकार घडला तो इतिहास आहे, कारण पक्षामध्ये सातत्याने पक्षांतर होत असतात. फक्त एमआयएम पक्षामध्येच नाही झाले तर मोठाले नेते 10-15 पक्ष फिरून आले असं मला वाटतंय. परंतु यावेळेस जी पक्षानं शिस्त, डिसिप्लिन आणि ज्यावेळेस उमेदवाऱ्या दिल्या त्यावेळेस त्यांच्याकडून बॉन्ड करून घेतले, त्यांच्याकडून व्हिडिओज करून घेतलेत. कशामुळं तर असे प्रकार पुढं होऊ नयेत, म्हणजे कोणीही पक्षासोबत दगा फटका करू नये या पद्धतीचं आमचं नियोजन आहे. आणि येणाऱ्या काळात आम्हाला वाटत नाही की पुन्हा असा प्रकार घडेल. साहेबांची सभा होणार आहे. त्याच पद्धतीने इम्तियाज जलील साहेब असतील, आमचे फायर ब्रँड नेता माजिद हुसेन साहेब असतील, आमदार मुफ्ती इस्माईल साहेब असतील, वारिस पठाण साहेब असतील, यांच्यासुद्धा सभा, समीर साजिद बिल्डर साहेब असतील, यांच्यासुद्धा सभा या ठिकाणी होणार आहेत. काही लोक आपण पाहता टीव्हीवरून करायला प्रयत्न करायला लागलेत, पण बीडची संस्कृती ही हिंदू मुस्लिम एकतेची आणि सलोख्याची आहे. ज्यांच्या रक्तात जातीवाद आहे, मोहन भागवत साहेब आहेत, असे लोक जरूर या ठिकाणी जातीवाद करतील, परंतु बीडची जनता त्यांना माफ करणार नाही. 40 वर्ष त्यांनी सत्ता उपभोगलेली आहे. पुरोगामी विचाराचा वारसा आणि वसा पुढं घेऊन जाताच असं ढोंग करून त्यांनी जे आहे सत्ता या ठिकाणी 40 वर्ष चालवली, परंतु या लोकांना आता सत्ता मिळणार नाही. दुसरे पक्ष, राष्ट्रवादीचा घड्याळीचा जो पक्ष आहे आपण पाहिला, तो भारतीय जनता पार्टी बरोबर आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे, त्याच्यामुळं सत्तेमध्ये आहे, त्याच्यामुळं त्यांनाही लोक या ठिकाणी मतं देणार नाहीत.